नमस्कार मित्रांनो, तर योगेश भावाच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याला गुड मॉर्निंग. काल शिमगा झाला, आज धुलिवंदन पौर्णिमा. <clears throat> आज धुलिवंदनाच्या माझ्याकडून तुमच्या सहकुटुंब सहपरिवारांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चहा पाणी झालं आमचं, आंघोळ झाली, कपडे धुवून टाकले तिथं, ताईची साडी धुवून टाकली, इकडं माझे कपडे धुवून टाकले ती. <clears throat> आणि आज आहे धुलवड, तर आज सगळ्याच्या घरी बेत असन. तर आम्ही काही नाही घेतलं आज, मनोज भाऊन बोलवलं तिकडंच जाणार आहे. आईला दोन भाकरी करायची आणि भाजी थोडी, आमची आई खात नाही ना, आई शाकाहारी आहे. आणि भाऊला आठव झाला मला आज. भाऊ प्रत्येक धुलवडीला कालच्यापासूनच आरी पडायचं, 2 दिवस अगोदरच, की मामा काय आणायचं काय करायचं म्हणून. प्रत्येक गोष्टीला आठव होतो भाऊचा. आणि ह्या 2-3 वर्षात आता काही खात पितच नव्हतं, म्हणजे पित नव्हतं. होते ते 2-3 क्वार्टर देऊन टाकलं, नाही तर क्वार्टर आणायला लावायचं. आई तिकडनं यायला लागली इकडं घरात, तिकडल्या घरात बसते, पलीकडची बसते. तर सगळ्याचं चहा पाणी झालं, आमचं बी झालंय. आणि एकच भाकर करायची आता. एक करू का दोन करू आई?
नको बाबा, दोन.
शिळी किती आहे? चपाती?
शिळी एक केली ती.
चपाती आहे म्हणते.
ती ही आहे छान दिलेली चपाती तशीच आहे.
मी एकच करू का?
हो, तशीच आहे. एक चपाती त्यांना दिली होती रात्री आणून. एका गोळाभर भात, तशी आमटी, आमटी बी तशीच आहे. काय करू आहे? मकाला कसं करायला
काल येळ वहिनीला आमच्या त्या वय दिल ते सण करायचं नव्हता म्हणून येळवणीची आमटी वाटते.
वा.
थोडं मेथीच्या भाजीचा बास आहे, ती कसं करावं? पिवळी होऊन चालली मेथीची भाजी. आज धुलवड आहे, आमच्या भाऊची लय राडा असायचा धुलवडीला.
बघ, घाबरून जात.
अमकं करायचं तमकं करायचं, क्वार्टर आणायची.
वा.
पिवळी पडली भाजी.
तिला काय म्हणायचं का?
तरी मेथीची भाजी आहे, ती थोडी करायची आईला आता. मी बी जायचो जेवायला.
हो. चूर भाकर दे माझ्याकडे थोडीशी. लय पाणी कशाला नाश करतो. हो. हो.
बस झाले घासून.
बस झालं बाबा. तीच करायचं त्यात आमटे विषयाने कशीच.
एक बासमती नको का दोन?
नको, एक भाकर. तुषारनं रात्री पाणी भरलं. मला आधी भांडी कोणती कोणती आहे मला इथं.
त्यात तांदूळ जरा जास्त टाकले तर त्याच्यामुळे पांढऱ्या शिपट झाली का?
होय अरे. आणि हे चिकलावणी सुद्धा एक भाकर कडक होत नाही.
तांदूळ निमेला निमत झालं.
थोडं टाकाय पाहिजे होतं. हो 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 हो.
आज प्रत्येकाच्या घरी धुलवड आहे आणि आमच्या धुलवडीला भाऊ होता तेव्हा लय धुलवडीचा थाट होता.
बघ.
क्वार्टर आणायला लावायची आणि आकार लावायचं आणि ती करा लावायचं.
काय करायचं?
एक चपाती आहे रात्रीची.
हा. ते सीताफळ का काय बाया खावा नाही ते सुद्धा दोन तीन नाही त्यातलं.
रामफळ आहे ते पिकलं ते ह्याच्यावरच काय केलं ह्याच्यावर?
हाय हाय, तो तिथंच ठेवलेला हाय.
उघडच राहू दे त्याला, झाकून ठेवू नको, खराब होते लगेच ते.
लय लय लय.
आता तिकडे नेली असती तर ती खराब होते, फुटलेलं राहायचं बी नाही.
नाही अरे, फुटले ते आता, काय त्याचा उपयोग नाही.
राहू दे का झाडच भाकर?
हो, राहू दे झाड जरा. ही घे पाणी, पियाचं पाणी नको ना.
एकच केली भाकर.
काय झालं बाबा?
बाहेरचं पाणी आणतो मला. म्हण्या.
हे कसलं पाणी? समजा घेतलं नव्हतं काय बनवून पाणी तो?
हम्म.
पुरायचं नाही म्हणून मी ठेवलं आणि पुन्हा भरून.
राहू दे तसंच, तुला उद्या तापवलं होईल त्यात ओतून थोडं.
दाखवला आणि परवा भरून.
एवढं आमटी आहे थोडी. रात्रीची दिली होती तो वहिनीनं ही दिलं वाटतं आहे का नाही?
हा, एक चपाती होती दिली.
ह्याच्यात पाणी किती आहे त्या घागरीत तिकडं?
कोणत्या?
वैश.
माझ्या वय तिकडे.
हं.
एक तांब्या बसत.
जार आणून ठेवावं लागेल घरात.
एक तांब्या बसत.
आता आळूची पानं बी खराब झाली.
काय करावं आता? कोणाची काय करू?
आळूची पानं आणलेली ती दिवशी मासिका दिवशी खराब झाली.
फिरत नाही ते.
छाया वहिनी कुठे ठेवावं? पोळ्या नव्हत्या करायच्या का ह्यांनी गुंपवणी जेवाय बोललं होतं पण.
हम्म.
मी म्हणलं नाही.
गेलता का तो?
नाही.
हम्म.
आज सगळ्याच्या घरोघर धुलवडी, आज सगळ्याच्या घरोघर.
हो.
आमच्या आईला नाही चालत तसलं. आमच्या आई शिवत पण नाही.
काय करू?
तांदळानं मऊ होती भाकर पण.
मऊ होती पण ती उचल नाही. लय पडल्या ते तांदूळ.
हे करते का? कोरडं करतात ते.
कशाने करू आता रे?
कर की पातळानं. चटणी होती तिथं काय नाही कसायची.
झाली एक भाकर, हो का, एक भाकर केली.
राहू दे.
आणि आता मेथीची भाजी आहे थोडी, ती करायची.
तरी ह्याच्यातली अर्धी राहील भाकर. या बार खाल्ली म्हणताना पण भूकच लागली. चटणी टाक.
आता एक केली तरी म्हणते आहे अजून अर्धी राहील, मग आता करायची किती?
काय करताय?
थोडी जिरी मोहरी टाकायची.
कुठं होतं काय त्याला गोळा उठला.
माशी का दिवशी केल्यावर राहिली होती थोडी भाजी मेथीची, तर आईपुरता एवढा एकच घास होते, बस होईल की एवढं.
बरं झालं बाबा ते.
आणि थोडी मटकीची डाळ भिजू घातली होती, टाकायची त्यात.
ते बघू ना त्या पैसे घातला चांगलं दिसतं बघ.
प्लेट आहे की ती प्लेट बसते की चांगली बघून एवढं मोठं जातात त्याला.
नाही ते ते जास्त पाणी त्यात घे आणि भरून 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 घे तेवढं, म्हणजे ती कैशी भरेल.
हं.
चटणी टाकली.
चटणी कुठं आहे? हे सर आहे.
आता पावसाळा तर आला तर कवा करायचं रे उभ्या निधी पिसाळून जे झालं.
ती मका राहू देतात की शिर्डी थोडीला द्यायला.
हो, ते करायचं ना.
त्याच्यात काय आहे?
हो हां, भाजी हरभरा
भाजी
नाही ग तिला जाताना.
तेवढीच आहे की दुसरी कशात आहे भाजी?
लय आहे ती.
कुठं?
काय काय बघ किती हिरवान ठेवली म्हण. लय नाद आहे भाजी सगळी.
तिथे टाकायचं पाण्यात. टाक पडतो. ताजं शिजत नाही. आमच्या खावायचं नाही.
त्याच्यात ती चपाती भिजू टाक.
काय टाकायचं नाही.
मेथीची भाजी केली, एक भाकर केली. थोडं पाण्याचा शितोडा टाकावा लागतो हे करायला.
भाजी होती का ह्याच्यातली?
कशात?
मेथीची भाजी आपली ह्याची. कागद येते का ह्याच्यात?
काय माहिती काय.
कागद देते ते पिशवी.
झाली आमची मेथीची भाजी आणि भाकर केली. खायला.
तिकडल्या घरात नेऊन ठेवलं म्हणजे मग इकडे येत नाही परत आहे. तव्यातच केली भाजी, थोडी करायची होती म्हणून, होती बी थोडीच. एक भाकरी भाजी केली.
काय रे?
चला मित्रांनो, झालंय मग आमचं. त्यात आळूची पानं ते ती राहू दे, माका तिथं सुकू दे, पुन्हा सुकल्यावर द्यायला राहू दे तशीच.
बरं.
काय नाही होत त्याला, तर उन्हात ठेवायला लागेल. ती काय ते शिर्डी फिर्डीला देवाला आळाची पानं सुकले, ती मका बी सुकून गेली हा.
हे होय.
ती त्यांची छावणीच्या फ्रीजमध्ये ठेवायला आळूची पानं.
ठेव मग.
अशा पद्धतीने मेथीची भाजी भाकरी केली. ही रात्री ते वहिनीने आमच्या दिलेली लेवण्याची आमटी आहे.
तर चला मित्रांनो, झालं आहे आमचं स्वयंपाक. आता आज धुलवड असल्यामुळे भाऊची काय आठवण येते, पण काय करणार नाही. मनोज भाऊचीकडे बोलवलं आहे. तर आईला केली भाकरी आणि मेथीची भाजी. मी चाललं आहे आता. तर चला मग, आमचा ब्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. परत एकदा धुलिवंदनच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.